नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय IGKV रायपूर इथं IGKV रायपूर अंतर्गत व्यवसाय कार्यकारी या रिक्त पदाची जाहिरात निघालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 17/8/2025 आहे. या संदर्भामध्ये विविध माहिती घेण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, IGKV म्हणजेच बघा इंदिरा गांधी कृषी विद्यापीठ रायपूर हे आहे. त्याच्यामध्ये बघा व्यवसाय कार्यकारी याच्यामध्ये Business Executive आपण ज्याला म्हणतो तिथे एक जागा आहे आणि जवळपास आपल्याला 50,000 रुपये प्रति महिना इथं वेतन आहे. तर क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा, तर Business Executive या पदाला अप्लाय करण्यासाठी master degree with IP experience oblique MBA oblique MCA oblique BTech किंवा BSc किंवा MA किंवा इक्विव्हॅलंट मास्टर डिग्री आपली झाली असावी फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी. त्यानंतर good verbal and written communication skill असावं, स्ट्रॉंग लिटरसी इन कम्प्युटर, कम्प्युटरबद्दल आपल्याला चांगलं नॉलेज असावं. याशिवाय आपल्याला MS office आणि इंटरनेट याचं सुद्धा नॉलेज असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर वयाची मर्यादा बघा, मिनिमम 25 ते मॅक्झिमम 35 वर्ष आणि रिलॅक्सेशन जे आहे ते Government of India rule रेग्युलेशननुसार असेल. वर्कप्लेस जे असणार आहे ते इंदिरा गांधी कृषी विद्यालय, RKVY, रफ्तार ॲग्री बिझनेस इन्क्युबेटर, रायपूर, छत्तीसगड इथं हे आपलं वर्कप्लेस असेल. आणि याच्यामध्ये बघा, candidate have to give minimum 5 minute PPT presentation for their qualification and relevant incubation oblique technology commercialization and startup experience as a part of interview process. आपल्याला इंटरव्ह्यू द्यावं लागेल 5 मिनिटाचा आणि त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन द्यावं लागेल आपल्याला. तर आपल्याला प्रेझेंटेशन सुद्धा तयारी पाहिजे. आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं आपल्याला हा अर्ज आहे तो सादर करायचा आहे. अर्ज दाखल करण्याची तारीख ही शेवटची तारीख 17 ऑगस्ट आहे. बाकी अर्ज दाखल करण्याचे पत्ता वगैरे जे आहे ते आपल्याला मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण तो व्हेरीफाय करावा आणि व्यवस्थित टाकावा. वेबसाईट जी आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ते मूळ वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात उपलब्ध आहे ते www.igkvrabi.com याच्यावरून आपल्याला अधिकृत जाहिरात डाउनलोड करता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.